shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 18 नोव्हेंबरला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाईल. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष कृपा होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चासह व्रताचा संकल्प करायला हवा, त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पाच्या उपासनेचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. संकष्ट म्हणजे संकट आणि ते संकट दूर करणारी चतुर्थी म्हणून या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी विघ्नहर्त्या गणरायाकडे संकट दूर कर असा वर मागितला जातो. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी चतुर्थीचं व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व विघ्न, दोष, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यापूर्वी गणेशाचे आवाहन केले जाते, गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेशाची प्रथम पूजा करण्याची प्रथा आहे. बुद्धी देणारी ही देवता भक्तांचे सर्व दुःख हरण करते, म्हणून त्याला विघ्नहर्ता असेही म्हणतात. हिरवा रंग गणपतीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय हा आपल्या मुलांसाठी अवश्य करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी म्हणजे सोमवारी सायंकाळी झोपण्यापूर्वी तुम्हाला करायचा आहे.
हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांसाठी तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या घरात जी लहान मुलं असतात तर ती खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, तसेच त्या मुलांना वारंवार नजरदोष लागते, यामुळे मुलं अचानक आजारी पडतात. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातील व्यक्ती जे असतात तर त्यांचीसुद्धा नजरदोष मुलांना लागत असते आणि जास्त करून आईवडिलांची नजर ही आपल्या मुलांना लागत असते आणि यामुळे सुद्धा मुले हट्टीपणा करतात, चिडचिड करतात किंवा मुलं सतत आजारी पडतात. तसेच जी शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की काही मुलं खूप अभ्यास करतात परंतु अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांना योग्य ते यश मिळत नाही आणि त्यांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. तसेच काही मुलं मोठे असतात, त्यांच्याकडे उच्च डिग्री असते परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही. तर हा उपाय तुम्ही अवश्य या सर्व अडचणींसाठी करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने हा अभिषेक करायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला मुलांना पाजायचं आहे तीर्थ म्हणून. जेव्हा तुम्ही मुलांना हे अभिषेक केलेलं पाणी तीर्थ म्हणून प्यायला देतात तेव्हा मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे बुद्धिदाता, बुद्धी देणारे देवता आहेत आणि जेव्हा मुलं हे तीर्थ पितात तेव्हा मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहते. जर काही पाणी अभिषेक केलेलं उरलं तर ते तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला त्याच दिवशी संध्याकाळी रात्री करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरवे मूग लागणार आहेत. मुगाची डाळ घ्यायची नाहीत, अखंड हिरवे मूग जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. 108 हिरवे मूग तुम्हाला काढायचे आहेत. गणपती बाप्पांसमोर म्हणजे आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. एक हिरव्या रंगाचं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. 108 हिरवे मूग त्या हिरव्या कापडामध्ये मावेल एवढ्या साईजचं तुम्हाला हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे.
कॉटनचं हे कापड असेल तर अतिशय उत्तम. कॉटनच्या कपड्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त असतात आणि नसेल तर तुमच्याकडे जे कापड आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये 108 हिरवे मूग तुम्हाला काढून घ्यायचे आणि तो हिरव्या रंगाचा कपडा गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना आपल्याला त्या वाटीमधला एक हिरवा मूग हातात घ्यायचा, ओम गण गणपतये नमः असं म्हणायचं आणि जी काही मुलांची इच्छा असेल, जी काही मुलांची अडचण असेल तर ती व्यक्त करायची आणि त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तो हिरवा मूग ठेवायचा. पुन्हा तुम्हाला दुसरा मूग घ्यायचा, सेम हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि त्या कपड्यावर तुम्हाला ठेवायचा आहे. 108 हिरवे मूग त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवून झाल्यानंतर ना त्याला तुम्हाला एक गाठ मारायची आहे आणि त्या पोटीला हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायची. यानंतर ना तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. जर तुमचे मुलांना वाचता लिहिता येत असेल, मुलं तुमच्या जवळ असतील तर मुलांकडनं हे तुम्ही वाचून घेतलं तर अतिशय उत्तम. परंतु मुलांना वाचता लिहिता येत नसेल तर स्वतः आई किंवा वडिलांनी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. यानंतर ना पुन्हा एकदा मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आणि ती पोटली उचलून जिथे आपली मुलं झोपतात तर त्यांच्या उशीजवळ, डोक्याजवळ ही पोटली तुम्हाला संपूर्ण रात्रभर ठेवायची आहेत. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला मुलांची एखादी वस्तू घरामध्ये असेल तर त्या वस्तूजवळ तुम्हाला ठेवायची आहेत. संपूर्ण रात्रभर ही पोटली तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचे, स्वच्छ स्नान करायचं आहे, ती पोटली तिथून उचलायची आहेत आणि यानंतर ना 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. या हिरव्या मुगाची पोटली घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना त्या दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि हे हिरवे मूग जे आहेत तर ते तुम्हाला तिथे बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचं फूल नाही भेटलं तर तुम्ही इतर कोणतेही फुलं घेऊन जाऊ शकतात. आणि यानंतर ना पुन्हा एकदा मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि जी सेवा मी तुम्हाला सांगितली तर ती सुद्धा तुम्हाला वेगवेगळीच करायची आहे. मुलं बाहेरगावी असेल तर आई वडीलसुद्धा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय करू शकता. फक्त ही पोटली मुलांजवळ ठेवता येणार नाहीत, म्हणून तुम्ही मुलांच्या एखाद्या वस्तूजवळ ही पोटली ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चतुर्थीला मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. करून पहा, हा उपाय खूप प्रभावी आहे आणि प्रत्येक महिन्यात जी chaturthi येते sankashti, तर त्या चतुर्थीला मुलांसाठी हा उपाय तुम्ही करत चला.
तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून हिरवे मूग जे आहेत तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत, पक्ष्यांना अर्पण करायचे आहेत. असं केल्याने श्री गणेश आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.